आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी पक्षाची सर्व कार्यकर्ते, युवक असतील, महिला असतील, अनेक क्षेत्रातले अनेक मान्यवर मंडळी असतील, यांची मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या मेळाव्याला उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्राच्या राजकारणात एक उत्तुंग नेतृत्व म्हणून जवळून पाहिलेले आपले सगळ्यांचे नेते माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे एक आदर्श खासदार म्हणून त्यांनी काम केलं ते आढळराव पाटील साहेब, या पक्षाच्या अध्यक्ष हिंगे साहेब, म्हणजे कारखान्याचे चेअरमन आहे देवेंद्र शहा आहे, अनेक मान्यवरांची नावं घ्यावं अशी सर्व मान्यवर शहर बसलेली, समोर बसलेले बंधू आणि भगिनी, मी जास्त वेळ घेणार नाही. मला कल्पना आहे वेळ बराच आहे. माझ्या हाती हिंगे साहेबांनी साहेबांच्या कामाचा सगळा परामर्श घेतलेला, विकासाच्या कामाचा घेतलेला. आमच्या 2-3 निवडणुका झाल्या तर शिरूर तालुक्यातली 39 गावं आंबेगावला जोडली गेली आणि तेव्हापासून प्रत्यक्ष कामाच्या माध्यमातून साहेबांचा संबंध आला. मित्रांनो, शिरूरच्या राजकारणात मी गेली 60 वर्ष काम केलं. 62 साली पहिले इलेक्शन लढवली, 12 निवडणुका लढवल्या, त्यामध्ये 3 विधानसभा लढवल्या, 5 जिल्हा परिषद लढवल्या आणि सहकारातल्या इतर तर किती लढवल्या मला माहिती. एवढं प्रदीर्घ काम केल्यानंतर ज्या वेळेला एका आंबेगावला जोडल्यानंतर आंबेगावचं राजकारण, आंबेगावचा विकास आणि आंबेगावचं नेतृत्व पाहायला जवळून संधी मिळाली. तसं आंबेगावच्या नेतृत्वाशी फार जुना संबंध आहे माझा. दत्तू पाटील वळसे यांनी माझ्या राजकारणात मला पुढे नेण्यासाठी जी मदत केली ती विसरता येणार नाही. त्याचप्रमाणे वळसे पाटील साहेब महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही 10 वर्षे बरोबर काम केलं. त्यांचं काम महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं असणारं स्थान हे जवळून पाहिलं. त्याचप्रमाणे लोकनेते आढळराव पाटील इथं आल्यापासून, आंबेगावला सक्रिय झाल्यापासून त्यांना सुद्धा जवळून पाहिलं. ते 3 वेळा खासदार होते, अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. साहेबांनी विकासाचं काम करताना मित्रांनो सांगू इच्छितो, मी एक त्यांचा साक्षीदार आमदार 10 वर्ष मी केलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात इतकं कर्तृत्व संपन्न, इतकं अभ्यासू आणि इतकं संयमी नेतृत्व मला क्वचित पाहायला मिळालं. माणसं खूप मोठी झाली, अनेक पदं भोगली, पण स्वतःचा कर्तृत्वाने राज्याच्या पातळीवर स्वतःचा ठसा उमटणारा एकमेव नेता आहे तो म्हणजे वळसे पाटील आहे. याचा ठसा तुम्हाला परंतु होणार. एवढं जवळून मी एक आमदार म्हणून पाहिलेलं आहे. पुढे विधानसभा जोडल्यानंतर विकासाच्या कामाचा असं आमच्या भागामध्ये 39 गावामध्ये रस्ते भरपूर झाले, पाण्याचा टिंब्याचं पाणी आलं, काही गावं अजून कोरडे आहेत त्यांना पाणी देण्याचा प्रश्न ज्वलंत आहे, ते सुद्धा साहेबाशिवाय कोणी करणार नाही असं आम्ही ठामपणे लोकांना सांगितलं, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. आज एवढं कर्तृत्व संपन्न नेतृत्व ज्या वेळेला या तालुक्यात आहे त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी आम्हाला कधी परकेपणा वाटत नाही. आम्ही त्या तालुक्यातून इकडं जोडलो आणि आता कसं होईल असं कधी वाटलं नाही, कारण साहेबांनी प्रत्येक प्रश्न कोणताही कार्यकर्ता आला त्याला न्याय देण्याचा प्रश्न, गावाला न्याय देण्याचा प्रश्न केला, भागाला न्याय देण्याचा प्रश्न केला. अशा प्रश्न आज सुद्धा आमच्याकडे भरपूर कामं झालेले आहे, करोडो रुपयाचा निधी आलेला आहे, कार्यकर्ते खुश आहेत. परंतु मधल्या काळात थोडं वादळ उठलं, थोडं आम्ही बाजूला असल्यामुळं थोडा गैरसमज वाढला आणि काही मंडळी आपल्यातूनच गेले आणि काहीतरी अपप्रचार करतायत. मित्रांनो, मी आंबेगावच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, आम्ही 39 गावं कदाचित तुम्हाला विधानसभेत थोडंफार कमी जास्त दिसलं असेल, पण ती चूक सुद्धा लक्षात आली. आपण कोणाच्या मागे जात आहोत, ज्याच्याकडे काहीच नाही त्याच्या मागे जात आहोत, ज्याने एवढं भरभरून दिलं त्याला थोडंसं बाजूला करतो आहोत, ही चूक आमच्या भागात सुद्धा लोकांच्या लक्षात आली. आणि ती चूक पुन्हा तुम्ही करू नका, तुम्ही करणार नाही तुम्हाला आत्मविश्वास, कारण तुम्ही जवळून साहेबाला पाहिलेलं आहे. म्हणून पुढच्या काळामध्ये ही जिल्हा परिषद ही फार महत्वाची आहे. लोकसभा आणि विधानसभा झाल्यानंतर खरी कसोटी कार्यकर्त्याची आणि जनतेची ह्या निवडणूक लागणार आहे. इथं ज्या जागा आहेत आमच्या तालुक्यात 3 जिल्हा परिषदेच्या आहेत, इकडे किती 5 का 6 आहे मला वाटतं, 5 जागा आहे आणि 10 पंचायत समिती, तिकडे 6 पंचायत समिती, 3 जिल्हा परिषद. या सर्व जागा प्रचंड मताने निवडून आणण्याची हमी तुम्ही आम्ही घेतली. लोकांना पुन्हा सांगितलं पाहिजे की विधानसभा काठावर आली पण ती चूक परत होऊन देऊ नका.
एवढं मोठं भव्य दिव्य आणि दूरदृष्टीचं नेतृत्व आपल्या जवळ असताना एखाद्या पंचाच्या पाठीमागे कोणाच्या तरी जाणार म्हणजे आयुष्यातली फार मोठी चूक ठरेल. आणि म्हणून मित्रांनो, या पुढचा काळ तुमच्या आणि माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा. जिल्हा परिषद हा राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा आहे, जिल्हा परिषद हा सदस्य महत्त्वाचा आहे, ती स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताब्यात असणं महत्त्वाचं आहे, पंचायत समिती आमच्या ताब्यात असणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून प्रत्येक उमेदवार जो मिळेल तो जीवाची बाजी लावून नेते जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे निवडून आणण्याची ऐतिहासिक काम आपल्याला करायचे आहे. आणि या पुढच्या काळात जे काही लोकसभा विधानसभेला थोडंफार आपल्याकडून काही चुकून घडलं असेल त्याच्यावर पाणी फिरवून एक नवा इतिहास घडवण्याचं काम शिरूर आणि आंबेगावच्या लोकांना करायचं आहे, ते करावं अशी आग्रहाची विनंती कार्यकर्ता म्हणून तळमळीने करतो. अनेक बोलण्यासारखं असं तरी वेळ कमी आहे, पण शेवटची विनंती करतो, या अशा नेतृत्वाला आपण साथ दिली नाही तर आपल्या आयुष्यात फार मोठी चूक होणार आहे. ती चूक पुन्हा करू नये एवढीच आग्रहाची विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.